भरधाव हायवाची मोटरसायकलला धडक, बाप लेकीचा मृत्यू, पत्नी गंभीर जखमी. वैजापूर तालुक्यातील श्रीरामपूर वैजापूर रोडवर शुक्रवारी तीन ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास भयंकर अपघात घडलाय. वैजापूरहून लाडगावच्या दिशेने भरधाव निघालेल्या हायवाने श्रीरामपूरकडून वैजापूरच्या दिशेने येणाऱ्या मोटारसायकलला धडक दिली. धडकेनंतर मोटारसायकलस्वार हायवाच्या चाकाखाली आल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. मृतामध्ये आठवडी बाजारात मसाला विक्री करणारे पंचेचाळीस वर्षीय अय्यूब मुनीर शहा, राहणार बोलठाण, यांचा जागीच मृत्यू झालाय. तर त्यांची बारा वर्षीय मुलगी अश्मिरा अय्यूब शाह हिचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. त्यांच्या पत्नी अंजुम अय्यूब शहा, वय पस्तीस, यांना वैजापूर रुग्णालयातून घाटी रुग्णालय संभाजीनगर येथे हलवण्यात आलंय. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत, पण त्यांची स्थिती गंभीर सांगितली जाते. वैजापूर पोलिसात हायवा चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेने तालुक्यासह बोलठाण येथे हळहळ व्यक्त केली जाते.